बायकांकडे किती पण कपाट भरून साड्या असू द्या, पण सणासुदीला नवऱ्याला बोलणार माझ्याकडे एक पण चांगली साडी राहिली नाही, एखादी नवीन घेता का?
सरप्राईज.
वाव, thank you. हा हा कलर माझ्याकडे नव्हता, छान आहे.
मस्त आहे ना?
A few moments.
काय हो, आपल्यात कधी पण भांडण झाल्यावर तुम्ही माझ्या घरच्यांनाच का बोलता?
हा लॅपटॉप आहे, हा जर खराब झाला तर या लॅपटॉपला कोण काय बोलणार आहे का? याच्या कंपनीला शिव्या घालणार ना.
एका बाईला मी म्हणलं, "अहो, मुलाला मोबाईल देऊ नये. ती म्हणली, महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण तो ऐकत नाही. दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझं. हा चाळीस वर्षाचा तो या शब्दाच्या पुढं नाही. यानं केवढा त्याग केला, याच्या इतका त्यागी सापडन का कोणी?
काय ग, तुझं तर लायसन आहे ना, मग ही पावती कशी काय फाडलीस?
अहो, त्याच्यावरचा फोटो बरोबर नाहीये ना, म्हणून पोलिसांना मी दाखवलाच नाही, म्हणून पोलिसांनी पावती फाडली.
झोपल्यावर किती शांत आणि गरीब वाटते, जागे असल्यावर मस्त. किती बी घास गोरा नाही होणार. तवा तवा काळा झालाय ना.
हो ऐका ना, उद्या नवीन वर्ष स्टार्ट होतंय, मला असं काहीतरी गिफ्ट द्या जे वर्षभर चाललं पाहिजे आणि वर्षभर पुरलंही पाहिजे.
अच्छा, हे घे, कालच कॅलेंडर आणलंय, वर्षभर पुरेल.
का हो एवढे का हसताय?
काय ना, आज वर्षाचा लास्टचा दिवस आहे ना, उद्यापासून आता कॅलेंडर बदलणार.
कॅलेंडरचं फक्त पान चेंज होणार आहे आणि वर्षाची नवीन सुरुवात होणार आहे, बायको तर तीच राहणार आहे ना.
हॅलो, हा बोल ना, काय झालं? अरे येडी आहे का? कशाला घाबरते, कशाला रडतेस? हा, टेन्शन नको घेऊ, चल. हा, बाय बाय.
का ग, काय झालं?
अहो, ती माझी फ्रेंड आहे ना वर्षा, ती खूप घाबरते.
कशाला?
अहो, सगळे बोलतायत ना आज वर्षाचा लास्टचा दिवस आहे, वर्षाचा लास्टचा दिवस आहे, म्हणून ती घाबरते.